नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही नव्याने आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करून टाका, कारण की लवकरात लवकर असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर चला, वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपण बातमीला. या दिवशी पी एम किसानचा जमा होणार वीसवा हप्ता, पण यादीत तुमचे नाव आहे की नाही? केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवण्यात येतात. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडी आर्थिक मदत करण्यात येते. केंद्र सरकारची पंतप्रधान किसान योजना शेतकऱ्यांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या योजनेत हप्त्याची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते. दोन हजार एकोणीस पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. त्या माध्यमातून देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा होत आहेत. दरवर्षी सहा हजार रुपये जमा. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होतो. या योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यात दरवर्षी तीन हप्त्यात प्रत्येकी दोन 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 हजार रुपये जमा करण्यात येतात. शेतकऱ्यांना प्रत्येकी वर्षी सहा हजार रुपये जमा करण्यात येतात. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकोणीस हप्ते जमा करण्यात आले आहे. तर आता वीसवा हप्ता सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. वीसवा हप्ता कधी जमा होणार? पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत वीसवा हप्ता लवकरच जमा होईल. आतापर्यंत या योजनेत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. केंद्र सरकार दर चार वर्षानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करते. प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. त्यापूर्वी अठरावा हप्ता हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जमा करण्यात आला होता. हा पॅटर्न लक्षात घेता वीसवा हप्ता हा जून दोन हजार पंचवीसच्या अखेरीस जमा होण्याची शक्यता आहे. अजून केंद्र सरकारने याविषयी अधिकृत घोषणा केलेली नाही. कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ. पी एम किसान योजनेअंतर्गत नियमात अजून एक मोठा बदल करण्यात आला आहे. या नवीन नियमानुसार कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर एकालाच लाभ घेता येणार आहे. इतर सदस्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पी एम किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली समोर आली आहे. यामध्ये लाभार्थ्यांविषयी नियमित बदल झाले आहे. तुमचे नाव यादीत आहे का? पी एम किसान योजनेचा यापूर्वी लाभ मिळाला असेल तर यावेळी लाभ मिळणार आहे की नाही, यासाठी लाभार्थी यादी तपासावी लागेल. शेतकरी त्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही हे तपासू शकतात. शेतकरी सरकारची अधिकृत site P M Kisan dot G O V dot in वर जाऊन त्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही ते तपासू शकता. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येण्यासाठी. धन्यवाद.